मॉर्निंग. कालच्या तासिकेला आपण लेखक प्रल्हाद केशव अत्रे, संपूर्ण महाराष्ट्राला परिचित असलेले प्र. के. अत्रे यांच्या परिमळ या पाठाची प्रस्तावना अभ्यासलेली होती. हा पाठ म्हणजे आचार्य अत्रे यांनी बहिणाबाईंची गाणी या काव्यसंग्रहाला लिहिलेली प्रस्तावना आहे. या प्रस्तावनेतून आचार्य अत्रे यांनी बहिणाबाई चौधरी यांच्या असामान्य काव्यप्रतिभेची ओळख अगदी आपल्या ओघवत्या आणि भावपूर्ण शब्दांच्यामध्ये कशा पद्धतीनं करून दिलेली आहे याची थोडक्यात माहिती आपण कालच्या तासिकेला घेतली. ग्रामीण जीवन, कृषी जीवन यांच्याशी निगडीत असणारं <clears throat> बहिणाबाईंचं मन आपोआपच या ग्रामीण आणि कृषी संस्कृतीचा संस्कार त्यांच्या मनावरती किती खोलपर्यंत झालेला आहे हे त्यांच्या साध्या सरळ काव्यपंक्तीच्याद्वारे आपल्या लक्षात येतं. शेकडो तपशील त्यांनी या ग्रामीण भावविश्वाचे आणि कृषी संस्कृतीचे आपल्या काव्यलेखनामध्ये दिलेले आहेत. त्याचबरोबर माणुसकी, निसर्गाशी समरसता, श्रद्धा आणि खेड्यातील समूह जीवन यासंबंधीची जाणीव त्यांच्या कवितेतून कशा पद्धतीनं प्रकटते, त्याचबरोबर खानदेशी बोली भाषेचा गोडवा हाही विशेषत्वानं त्यांच्या काव्यामध्ये कसा जाणवतो याच्या अनुषंगानं प्र. के. अत्रे यांनी जे ह्या बहिणाबाईंचा मुलगा कवी सोपानदेव चौधरी यांनी आपल्या आईची ही जी काही सहजपणानं केलेली काव्यरचना होती, खरं म्हणजे बहिणाबाई अशिक्षित, कालच्या तासिकेला आपण या संदर्भामध्ये चर्चा केली, परंतु अशिक्षित अडाणी असलेली ही माऊली जीवनाच्या या अनुभवाच्या पुस्तकात, निरीक्षणाच्या पुस्तकात मात्र खूप काही तत्त्वज्ञान सांगून जाते. आणि हे त्यांचं तत्त्वज्ञान त्यांचा मुलगा सोपानदेव चौधरींनी जे वहीमध्ये नकलून ठेवलेलं होतं, उतरून ठेवलेलं होतं, त्याचं बहिणाबाईची गाणी या नावाने तो काव्यसंग्रह प्रकाशित झाला. आणि या खरं म्हणजे आता त्या संदर्भात आपण पुढं डिटेल चर्चा करणार आहोत, परंतु या काव्यसंग्रहाची प्रस्तावना जी आचार्य अत्रे यांनी, प्रल्हाद केशव अत्रे यांनी जी लिहिली तो भाग आपल्याला या ठिकाणी अभ्यासासाठी.
लेखक म्हणतात, एखाद्या शेतात मोहरांचा हंडा अचानक सापडावा तसा बहिणाबाईच्या काव्याचा शोध गेल्या दिवाळीत महाराष्ट्राला लागला. शास्त्राप्रमाणे वाङ्मयात शोध क्वचितच लागतात. 16 वर्षापूर्वी मराठी साहित्यात अचानक एक मौल्यवान शोध लागला. लक्ष्मीबाई टिळकांची स्मृतिचित्रे प्रसिद्ध झाली. त्यावेळेला लक्ष्मीबाईंसारखाच बहिणाबाईंचा जिव्हाळा जबर आहे. त्यांच्या शब्दाशब्दातून प्रतिभा नुसती झिरपते. असे सरस आणि सोज्वळ काव्य मराठी भाषेत फार थोडे आहे. आणि मौज ही आहे की जुन्यात चमकेल आणि नव्यात झळकेल असे त्याचे तेज आहे. एका निरक्षर आणि अशिक्षित शेतकरी स्त्रीनं हे सारं रचलेलं आहे. हा तर तोंडात बोट घालायला लावील असा चमत्कार आहे. लेखक म्हणतात की अचानक एखाद्या मोहरांचा हंडा शेतामध्ये सापडावा, काहीतरी एखादं काम करत शेतकरी असावा, आयुष्य राब राब राबत चाललेलं असावं त्याचं, आणि आपल्या काळ्या आईची सेवा करता करता प्रामाणिकपणाने राबता राबता कुठंतरी चुकून एकदम असा जर मोहरांचा हंडा जर त्याला सापडला, किती आनंद होईल, कल्पना नुसती आपण करूया. तसं ह्या मराठी साहित्याची सेवा अखंडपणानं करणारे हे साहित्यिक, परंतु खरं म्हणजे अंधारयुगातले जे काही कवी नाथ महाराज, संत एकनाथ, त्यांचा मुलगा तो नाथांना ज्यावेळेला मराठीमध्ये नाथ काही रचना करायचे, कीर्तन करायचे, प्रवचन करायचे, त्यावेळेला तो चिडायचा, रागवायचा त्यांच्यावर. एकदा तो तर तो रुसून काशीलाच जाऊन बसला. कारण काय, तर संस्कृतमध्येच लिहायचं, संस्कृतमध्ये बोलायचं, कीर्तन संस्कृतमध्ये करायचं, प्रवचन संस्कृतमध्ये करायचं, लिखाण जे तुम्ही करणार आहात अभंग वगैरे संस्कृतमध्ये सगळे, मराठी भाषेत नाही. म्हणजे मराठी भाषेला त्यावेळेला कमी लेखलं जायचं. आणि मग अशा सगळ्यांनाच, नुसतं आपल्या मुलालाच नाही तर नाथांनी त्यावेळेला सगळ्यांनाच प्रश्न विचारलेला होता, मराठी भाषेचा द्वेष करणाऱ्यांना, संस्कृतवाणी देवे केली, प्राकृत काय चोरापासूनही झाली? प्राकृत म्हणजे त्यावेळची मराठी भाषा.
म्हणजे भाषा कोणती श्रेष्ठ आहे, कोणती कमी आहे हा भाग नसतो, त्या भाषेत साहित्य किती श्रेष्ठ आहे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. आणि मग मराठी साहित्याची सेवा करणारे हे अनेक अगदी प्राचीन काळापासूनचे जर साहित्यिक, लेखक, लेखिका आपण जर म्हटलं, कवी, कवयित्री, तर जसं लक्ष्मीबाई टिळकांनी स्मृतिचित्र लिहिली, किती अडचणीतून त्या साक्षर झाल्या, कशा पद्धतीनं जीवनाला त्या सामोऱ्या गेल्या आणि त्याचं वैभव त्यांनी, म्हणजे ज्या काळामध्ये स्त्री गोशामध्ये असायची, डोक्यावरती पदर असायचा, अगदी स्वयंपाकघरातून ती बाहेर यायची नाही, म्हणजे एवढी बंधनं ज्या काळामध्ये असायची त्या काळामध्ये जसं लक्ष्मीबाई टिळकांची स्मृतिचित्र संपूर्ण समाजाला त्यांनी गारूड घातलं, स्त्रियांच्या हुंकाराचा कुठंतरी तो एक मोठा आधाराचा भाग होता. तद्वतच बहिणाबाईंचा हा जो काही जिव्हाळा लेखक म्हणतात तो सुद्धा तितकाच जबर असलेला आपल्याला दिसून येतो. खरं म्हणजे मराठी साहित्याला लाभलेले हे दोन मोठे ठेवेच असं म्हणायला पाहिजे असं लेखक म्हणतात. क्वचितच अशा प्रकारचा शोध लागत असतो. जसं शास्त्रात लागतात, सायन्समध्ये लागतात, तसंच ह्या मराठी वाङ्मयामध्ये, कोणत्याही वाङ्मयामध्ये किंवा कोणत्याही साहित्यामध्ये, आज मराठी वाङ्मयामध्ये, ह्या मराठी साहित्यामध्ये हा शोध लागलेला होता. कारण त्यांच्या त्या शब्दाशब्दातून त्यांची ती प्रतिभा जी आहे, नवनिर्मिती जी आहे, ती जणू काही झिरपत चाललेली आपल्याला दिसून येते. त्यांचं हे सरस सोज्वळ काव्य मराठी भाषेमध्ये अगदी क्वचितच पाहायला मिळतं. लेखक म्हणतात की अगदी मौज येते ते वाचत असताना. खरं म्हणजे जे जुन्यात सुद्धा चमकेल, म्हणजे जुन्यामध्ये सुद्धा अगदी मोठ्या डौलानं चमकणार आणि नव्यामध्ये सुद्धा तितक्याच डौलदारपणानं ते झळकणार. जे खरं तेज असतं, मग ते कुठेही असलं, कसंही असलं तरीसुद्धा सगळ्यांना ते आपलंच वाटणार. तसं जसं ज्ञानदेवांची ज्ञानेश्वरी 700 वर्षे होऊन गेली तरीसुद्धा अगदी म्हाताऱ्यातल्या म्हाताऱ्या माणसाला सुद्धा ती आपली वाटते आणि तरुणातल्या तरुण मुलाला सुद्धा ती आपली वाटते. कारण त्याच्यामधलं ते जे काही विचार असतात, ते जे काही ते तेज आहे, ते अवर्णनीय अशा प्रकारचं असतं. आणि जोपर्यंत सूर्यचंद्र राहतील तोपर्यंत हे तेज अखंडपणानं उलट वाढतच जाईल आणि चकाकीच येत जाईल. एवढं वैभव त्या लेखनामध्ये आहे. बहिणाबाईंचं लेखन हे अशा पद्धतीचं आहे. लेखक मोठ्या गौरवानं त्याचा उल्लेख करताना म्हणतात, एक निरक्षर आणि अशिक्षित शेतकरी स्त्री हे सारं तिनं रचलेलं अगदी हे सगळं बघितलं, हे सगळं वाचायला लागलो आपण, तर अगदी आश्चर्यानं आपण आपल्या तोंडामध्ये बोटच घालू अशा पद्धतीचं, म्हणजे कुठल्याही प्रकारचं बाकीचं कशाचं ज्ञान नसलेली, फक्त अनुभव, निरीक्षण याच्या जोरावरती बहिणाबाईंनी एवढं मोठं अगाध अशा प्रकारचं तत्त्वज्ञान आणि ते साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये. खरं म्हणजे महाराष्ट्र इतर राज्यांच्यापेक्षा जो सगळ्याच बाबतीमध्ये पुढे गेला त्याचं श्रेय हे निश्चितपणानं अशा प्रकारच्या थोर साहित्यिकांना द्यावं लागतं. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संतांनी खूप मोठे उपकार, तुकाराम महाराजांचं आपण जर साहित्य वाचायला लागलो, तुकाराम गाथा वाचायला लागलो, साध्या साध्या शब्दांच्यामध्ये खूप मोठा जीवनाचा जगण्याचा आदर्श जणू काही या मराठी माणसाला त्यांनी दिलेला आहे. आणि तसेच सगळे संत जर आपण बघितलं, ज्ञानदेवांपासून ते आत्तापर्यंतचे, आणि मग त्याचाच पुढं उदो उदो करणारे हे साहित्यिकसुद्धा, पुरोगामी विचारांचे साहित्यिक, मग आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अगदी व्यापकपणानं त्यांचं कर्तृत्व, कार्यकर्तृत्व आणि लेखन ह्या दोन्हींचा मराठी मनावरती इतका मोठा प्रभाव झाला, परिणाम झाला की त्यांच्या ह्या कार्याने, त्यांच्या ह्या नवरचनेच्या माध्यमातून पुढच्या समाजाला एक मोठी उभारी आलेली आहे. आणि म्हणून सगळ्या क्षेत्रामध्ये, नुसतं भौतिकच नाही तर भौतिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक सगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र भारतातल्या इतर राज्यांपेक्षा कितीतरी सरस आहे, कितीतरी पुढं आहे. याचं सगळं श्रेय हे अशा प्रकारच्या, म्हणजे ज्यांनी हातामध्ये तलवार घेऊन एकही युद्ध कधी हरले नाहीत ते संभाजीराजे, त्यांचे ते ग्रंथ जर बघितले तर किती मोठा आघात असं तत्त्वज्ञान, म्हणजे कोण असं जर आपण बघायला लागलो आपल्या पाठीमागचे सगळे लेखक, साहित्यिक वगैरे, तर खूप मोठ आपण नशीबवान की या मराठी मातीमध्ये आपण जन्माला आलो. आणि त्यामुळं एक साधी निरक्षर असलेली ही स्त्रीसुद्धा किती मोठं तत्त्वज्ञान सांगून जाते. आचार्य अत्रे म्हणतात की निश्चितच हे आपल्याला आश्चर्यानं थक्क करायला लावतं. लेखक पुढं म्हणतात, सुप्रसिद्ध मराठी कवी सोपानदेव चौधरी यांच्या त्या मातोश्री बहिणाबाई चौधरी या सोपानदेव चौधरींच्या आई आहेत. वयाच्या 72व्या वर्षी त्या मरण पावल्या. सोपानदेवांची आणि माझी 20-22 वर्षांची मैत्री आहे, पण त्यांच्या माजघरात सोन्याची खाण दडलेली असेल ह्याची मला माहिती नव्हती. त्यांना स्वतःला त्याची जाणीव असेल, पण ते पडले मुलखाचे लाजाळू. त्यांना वाटले की खानदेशी वऱ्हाडी भाषेतल्या आपल्या अडाणी आईच्या ओव्यांचे सुशिक्षित आणि सुसंस्कृत महाराष्ट्र कौतुक करील की नाही कोणास ठाऊक, म्हणून ते इतके वर्ष तोंडात मूग धरून बसलेले होते. लेखक अगदी या काव्यसंग्रहाची पार्श्वभूमी सांगतात. बहिणाबाईची गाणी हा जो काही काव्यसंग्रह की ज्यांनी संपूर्ण मराठी माणसाला एक वेगळ्या अशा प्रकारच्या वळणावरती नेऊन ठेवलं, एवढा अजरामर झालेला हा काव्यसंग्रह, त्याच्या निर्मितीचं खुमासदार वर्णन आचार्य अत्रे करतात. प्रसंग कसा होता? ह्या लेखकांचे मित्र सोपानदेव चौधरी यांच्या मातोश्री बहिणाबाई वयाच्या 72व्या वर्षी त्या गेल्या. आता लेखकाची आणि सोपानदेवांची 20-22 वर्षाची मैत्री होती, परंतु एवढी मैत्री असताना त्यांच्या या घरामध्ये, माझघरामध्ये एवढी मोठी सोन्याची खाण या साहित्याच्या रूपातून दडलेली आहे ह्याची लेखकांना जरासुद्धा कल्पना नव्हती. आता खरं म्हणजे सोपानदेवांना त्याची कल्पना असणार, कारण आईचं साहित्य आणि त्यांनी तर ते आई काय जी बोलायची ते सगळं लिहून काढलेलं होतं. आणि म्हणून लेखक म्हणतात की हां, त्यांना स्वतःला त्याची जाणीव असेल, परंतु ते मुलखाचे लाजाळू, त्यामुळं आपल्या खानदेशी वऱ्हाडी भाषेतल्या आपली ही अडाणी अशिक्षित आई आणि तिनं गायलेल्या ह्या ओव्या, तिनं रचलेलं हे काव्य साध्या साध्या सरळ शब्दांच्यामधलं आणि असं हे साधं खानदेशी भाषेतलं, बोली भाषेतलं हे लिखाण सुशिक्षित आणि सुसंस्कृत असलेला हा महाराष्ट्र स्वीकारेल काय, त्याचं कौतुक करेल काय, ही कुठेतरी मनामध्ये धाकधूक यांच्या होती. आणि त्यामुळं अगदी तोंडात मूग धरून म्हणजे गप्प बसणं, काही विचार दडवून ठेवून गप्प बसणं, अशा पद्धतीनं मनात असूनसुद्धा ते बोलू शकत नव्हते, सांगू शकत नव्हते आणि ते गप्प बसलेले. आणि मग तो प्रसंग आला. मागच्या दिवाळीच्या आधी एक दिवस ते असेच माझ्याकडं आले आणि एक चतकोर चोपडी हळूच उघडून त्यात उतरलेली आपल्या आईची एक कविता भीत भीत त्यांनी मला वाचून दाखवली. आता तो प्रसंग कसा घडला, काय घडलेला आणि लेखकावरती किती मोठा त्याचा प्रभाव झाला याच्या संदर्भातली चर्चा आपण उद्याच्या तासिकेला करूया.